इचलकरंजी नगरपालिका प्रभाग क्रमांक 2 क मधील अपक्ष उमेदवार लहू कांबळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ. इचलकरंजी नगरपालिका प्रभाग क्रमांक 2 क मधील अपक्ष उमेदवार माननीय श्री लहू कांबळे यांच्या प्रचाराचा आज श्री दत्त मंदिरात दत्त दर्शनानं शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रचाराच्या प्रारंभासाठी विधिवत नारळ फोडून त्यांनी निवडणूक प्रचाराला सुरुवात केली. लहू कांबळे हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते म्हणून कार्यरत असून आपल्या प्रभागातील नागरिकांच्या विविध अडचणी व समस्या सोडवण्यासाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतलाय. समाजसेवेची तळमळ आणि सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी सातत्यानं लोकहिताची कामं केली आहेत. प्रचार शुभारंभ प्रसंगी बोलताना लहू कांबळे यांनी सांगितलं की प्रभागातील प्रलंबित विकास कामं पूर्णत्वास नेण्यासाठी आणि नागरिकांच्या समस्या प्रभावीपणे मांडण्यासाठी आपल्याला नागरिकांचं भक्कम पाठबळ आवश्यक आहे. यासाठी छत्री चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करून समाजसेवेची संधी द्यावी असं आवाहन त्यांनी मतदारांना केलं. यावेळी त्यांच्या समर्थकांसह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बरं, मॅडमांना सरांना सांगा येऊन गेलेत म्हणून.
सांगते.
हा.
नमस्कार, माझं नाव लहू कांबळे, प्रभाग क्रमांक वार्ड नंबर 24, प्रभाग क्रमांक 2, अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेले आहे. क छत्री चिन्ह. मी गेली 25 वर्षे सामाजिक कार्य करत आलो आहे. कोणालाही आजपर्यंत दुखावलेलं नाही. त्यांची प्रत्येक समस्या सोडवत आलेलं आहे. कसलीही समस्या असली तर मी सोडवत आलो आहे आणि इथून पुढं त्यांच्या प्रत्येक प्रत्येक पाठीशी राहून त्यांचं रक्षण करणार, त्यांची काय अडचणी असतील दूर करणार आणि त्यांनी मला मोठ्या मतदानानं, प्रचंड मतानं निवडून द्यावे हीच माझी इच्छा आहे.